नमस्कार, Manisha's Talkमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत Kathasangrah Anahat. लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. कथा Anamika. सकाळची वेळ. ऑफिसला जाण्याच्या गडबडीत दादा, शाळेच्या जायच्या गडबडीत आम्ही भावंड. 8-10 दिवसापूर्वी स्वयंपाकीण बाई काम सोडून गेल्यामुळे चिडचिड करणारी आई सारखी हाका मारत होती. हे चीर ते चीर सांगत होती. स्वयंपाक करायला न आवडणाऱ्या बायकांमधली ती एक. एक भाऊ भाजी आणायला दुकानात, एक बहीण भाजी चिरत, एक नाश्त्याच्या तयारीला आईला मदत करत. आणि अचानक बेल वाजली. अरे, कोणी दार उघडणार आहे का? आई ओरडली. मी आंघोळीला जाण्याच्या तयारीत होते. पुन्हा आईची हाक येण्याआधी दार उघडणं आवश्यक होतं. मी दार उघडलं. दारात एक नऊवारी साडीतल्या देशस्थी वर्णाच्या नीटनेटक्या उंचापुऱ्या वृद्धत्वाकडे झुकलेल्या बाई उभ्या होत्या. कोण पाहिजे आपल्याला? मी प्रश्न केला. आई आहे का बाळा? त्या म्हणाल्या. मी आईला हाक मारणार तितक्यात दादा तेथे आले आणि अद्याप दार उघडलं की नाही याची खात्री करायला आईही तेथे येऊन पोहोचली आणि बाई बोलू लागल्या. अहो दादा वहिनी, तुम्ही ओळखत नाही मला, मीही ओळखत नाही, पण तुमच्याबद्दल ऐकून आहे. तुमच्याकडे मागे स्वयंपाकाचं काम करणाऱ्या जोशी काकू भेटल्या होत्या मला. तुम्हाला कोणीतरी कामासाठी हवं आहे असं त्या सांगत होत्या. माणसं फार चांगली आहेत असं पण त्या म्हणत होत्या. मी स्वयंपाकाचं काम चांगलं करू शकते, ठेवून घ्याल का मला? खूप गरज आहे मला. ब्राह्मणच आहे मी, चांगल्या घरातली आहे. आमची भांडणं झाली आणि यजमान मला वाटेल तसे बोलले. मीही काही करू शकते आणि मिळवू शकते हे दाखवून द्यायचंच होतं मला, म्हणून मी घरातून बाहेर पडले आहे. कृपया नाही म्हणू नका. दादा आई विचारात पडले. असं कसं ठेवून घ्यायचं? बाईंची काही काही माहिती नव्हती. मी उभी राहून त्याचं बोलणं ऐकत होती. बाई चांगल्या वाटत होत्या. बोलणं शुद्ध स्वच्छ होतं. सावळ्या वर्णाच्या नऊवारी नेसलेल्या, गळ्यात मंगळसूत्र, हातात सोन्याच्या बांगड्या, पायात जोडवी, कानात मोत्याच्या कुड्या, अगदी सगळं काही व्यवस्थित होतं. अशा बाईला नोकरी करायची वेळ का यावी मला कळत नव्हतं. पण त्या बाई मला चांगल्या वाटत होत्या. आईच्या कळकळीच्या सांगण्यावरून, विनंत्यांवरून दादांनी त्यांना ठेवून घ्यायचं ठरवलं. बाईंनी एक विनंती आणखी केली. माझं एक सांगणं आहे, कृपा करून कोणालाही मी स्वयंपाकीण कामवाली आहे असं सांगू नका. तुमची दूरची नातेवाईक आहे असंच सांगा. नेहमीच सगळ्यांना मदत करणारे दादा त्यांना तेही मान्य केलं.
त्या बाईंनी आता प्रवेश केला आणि आमचं घर पालटूनच गेलं. घराचं स्वरूपच बदललं. बाई स्वयंपाक उत्तम करीत. राहणं टापटिपीचं, स्वच्छता रंध्रारंध्रात भरलेली, कामात अगदी हुशार. माझी कितीतरी कामं त्यांनी स्वतःकडे घेतली. आईला तसाही घरकामाचा थोडा कंटाळाच होता, त्यामुळे ती या बाईंवर एकदम खुश होती. बाई चांगल्या घरातल्या आहेत हे कळत होतंच, पण या घरातही त्या अशा वागत होत्या जशा काही अनेक वर्षापासून त्या येथेच राहत असाव्यात असं वाटावं. सगळ्यांशी आत्मीयतेने प्रेमाने वागणं, प्रत्येकाच्या आवडीचं करून देणं, त्यामुळे आम्ही भावंडांनी त्यांना आजीच करून टाकलं होतं. बाईंचं वाचनही दांडगं असावं. पुराणातल्या कथा सांगणं, सुरेख श्लोक शिकवणं वगैरे त्या करू लागल्या. खूप वर्षानंतर आपली आजी परत आली, परत मिळाली असं वाटत होतं सगळ्यांना. मुलं आजीच्या मागे आहेत हे पाहून आईही आता निश्चिंत झाली होती, कारण ती आता तिची आवडती कामं करायला मोकळी झाली होती. रात्री अभ्यास करताना बरेच वेळा मी झोपून जात असे. दिवा तसाच जळत राहत असे आणि सकाळी आई दादांकडून रागवून घेणं होत असे. या आजी आल्यापासून त्यांनी ते काम आपल्याकडेच घेऊन टाकलं. त्या रात्री दिवा बंद करीत, रात्री अंगावर पांघरूणही घालीत, पण सकाळी समजावून सांगत, काल दिवा बंद करायला विसरली होतीस बाळा तू. मग आई दादा रागवले असते तर? आणि झोपण्यापूर्वी पांघरूण घ्यावं पायावर, थंडी बाधत नाही. तसं काल घातलं होतं मी, पण सवय लागावी म्हणून सांगते. हळूहळू मला त्या फार जवळच्या वाटू लागल्या. मी 14-15 वर्षाची असेन. सगळं कळत नव्हतं तरी त्यांची काहीतरी समस्या आहे आणि त्या घर सोडून आल्या आहेत हे मला माहिती होतं. त्यांना याबद्दल कधीतरी विचारायचं माझ्या मनात होतं. एक दिवस तसा मिळाला. रात्री सगळे झोपले होते. मी माझा अभ्यास करत होते. त्या झोपायला जाणार तेवढ्यात मी विषय काढला. आजी, तुम्हाला राग येणार नसेल तर एक विचारू? क्षणभर त्यांच्या चेहऱ्यावर भीतीयुक्त शंका उमटली. ही पोरगी आता काय विचारते कुणास ठाऊक, अशा आशयाचा त्यांचा चेहरा झाला. तरीही त्या म्हणाल्या, काय विचारायचं आहे तुला माझ्याबद्दल, माझ्या आयुष्याबद्दल? त्यांनी सरळ सरळ प्रश्न केल्यामुळे आता मी थोडे गांगरले होते. तरी पण अवसान आणून विचारलंच, तुम्ही कधी स्वतःबद्दल काही बोलत नाही. एकदम अचानक तुम्ही असं कसं काम घेतलं? पूर्वी कधी कुणाकडे काम केलं नाही असं म्हणाला होतात. मला तुमच्याबद्दल फार उत्सुकता आहे. मी चांगल्या मनानंच विचारते, सांगाल का? का तुम्ही एकदम काम घेतलं, तेही असं स्वयंपाकाचं? मला कळत नाही.
क्षणभर त्या गप्पच राहिल्या. पुढे काय सांगावं याची मनात जुळवाजुळव करीत असाव्यात. मग शांतपणे त्यांनी बोलायला सुरुवात केली. हे बघ मुली, लहान आहेस अजून तू. सगळं आयुष्यच जायचंय. स्त्रीचा जन्म म्हणजे सोसणंच आहे नुसतं. बाईने असंच राहिलं पाहिजे, हेच केलं पाहिजे, मोठ्यानं हसायचं नाही, पुरुषाशी बोलायचं नाही, मर्यादेत वागायचं. कितीतरी बंधनं, कायम पुरुषांचे गुलाम. नेहमी त्यांच्या मनासारखं वागायचं, ते म्हणतील तसंच करायचं. सदैव शारीरिक आणि मानसिक तणावाखाली राहायचं. कधीतरी असह्य होतं हे सगळं. शेवटी सहनशक्तीचीही मर्यादा असतेच ना. आणि अति झालं की मग एकदम स्फोट होतो, ज्वालामुखी उसळतो. खूप वर्ष दाबून ठेवलेल्या दुःखाचा, रागाचा, अपमानाचा काय होणार दुसरं? मग असा ज्वालामुखी घरातल्या लोकांना होरपळतो. अनेक वर्षे इतरांना चटके देणं सोपं वाटणाऱ्या स्वतःला एकही चटका बसला तर चालत नाही, सहन करता येतच नाही. आणि मग शेवटी सामर्थ्य तिकडे जास्त असतं, सत्ता तिकडे असते, स्त्रीकडे नाही. बाहेर पडल्या वाचून दुसरा मार्ग उरतच नाही तिच्याकडे. त्या जे काही बोलत होत्या ते सगळं संदिग्धच बोलत होत्या. घरातील कुणाचाही उल्लेख न करता सुरुवातीला न उलगडलेलं आता हळूहळू माझ्यासमोर उलगडू लागलं. बाईनं बरंच सोसलं होतं ते कळत होतं. कधीही कामासाठी घराबाहेर न पडलेली साठीच्या जवळची बाई अचानक कामाच्या शोधात बाहेर पडते म्हणजे तसंच काहीतरी कारण असणार. मी मध्येच म्हटलं, पण तुम्ही जे काही सांगताय ते सगळं सर्वसाधारण लोकांबद्दल बोलता आहात. त्यात तुमचं स्वतःचं काही स्पष्ट कळत नाही. तसं नाही गं बाळा, सांगायला हरकत नाही, पण तू सगळं समजून शकणार नाहीस म्हणून. तुमचं आणि तुमच्या त्यांचं म्हणजे आजोबांचं भांडण झालं का? अहो, आमच्याकडे सुद्धा होतात ना. आईदादांचं कधी भांडण झालं की आम्ही सगळे खूप घाबरतो. ते खूप भांडतात. का ते माहिती नाही. मग त्यावेळी घरातलं वातावरण फार विचित्र असतं. काही मागता येत नाही, काही विचारता येत नाही. आमचे आम्ही थोडंसं खाऊन सगळे झोपून जातो. मग 2-3 दिवसांनी पुन्हा सगळं ठीक होतं. तसंच तुमच्याकडे पण होईल. त्या अगदी मनापासून हसल्या. म्हणाल्या, अगं एखादा नवरा हेकेखोर असतो, संशयी असतो. आता तरी बायका खूप स्वतंत्र झाल्यात. आमच्या वेळी तसं नव्हतं हं. पती हाच परमेश्वर असं लहानपणापासूनच कायम मनावर बिंबवलेलं. एकदा लग्न करून दिलं की आई वडिलांची जबाबदारी संपली. कायम सासू, नणंद, नवरा यांच्या दडपणाखाली सासरच्या रगाड्यात राबणं एवढंच स्त्रीचं जीवन. कधीतरी एखादा क्षण आनंदाचा काहीतरी, नाहीतर कायम रांधा वाढा उष्टी काढा एवढंच जीवन.
मला खरं तर लहानपणापासूनच शिकण्याची आवड होती. पण मी 2-3 इयत्ता झाल्यावर घरी बसावं लागलं. कारण घरची कामं आणि आईची बाळंतपणं. पण वडील आमच्याकडून पाठांतर करून घेत. सकाळ संध्याकाळ तेवढं तेवढं शिकवण्याचं काम करीत. थोडंफार वाचायला लावत. पण बहुतेक सगळा भर पाठांतरावर. तेव्हा पाठ केलेलं अजूनही आठवतं बघ. मला फार वाटायचं आपण खूप शिकावं, पुढे कोणीतरी मोठं व्हावं. पण पाठीवर एवढी भावंडं होती की मला एकटीला शिकवणं अशक्य होतं. शिवाय मी सर्वात मोठी असल्यामुळे माझं लग्न लांबणीवर पडलं तर इतरांची व्हायलाही वेळ लागणार, म्हणून लहान वयातच लग्न केलं. किती वय होतं तेव्हा तुमचं? मी न राहवून विचारलं. ते सुद्धा निश्चित सांगता येणार नाही. असेल कदाचित 10-12 किंवा तसंच काहीतरी. आमचे हे म्हणजे अगदी आईची आज्ञा शिरसावंद्य असणारे. त्यात बरं वाईट, खरं खोटं याचा काही विचार न करता परिणामी त्यांचा स्वभाव जास्तच हेकेखोर बनला. सगळं त्यांच्या मनासारखं झालं तर ठीक, नाहीतर घरात प्रचंड गदारोळ आणि त्यांनी कशावरूनही आरडाओरड तर सासूबाई त्यांचं खापर माझ्या माथी फोडत. मी काहीही केलं नसलं तरीही. एकुलता एक मुलगा म्हणून सासूबाईंनी फारच लाडावून ठेवलं होतं त्यांना. सासूबाई गेल्या, सासरे गेले. त्यांचं वय वाढत चाललं तरी स्वभावात काही फरक पडेना. माझं घर मी कसं चालवलं ते माझं मलाच माहिती. धाकट्या तिघी नणंदांची मी लग्न करून दिली. घरात मोठी ना मी. पुढे माझ्या मुलांचीही झाली. आता ह्यांचं आणि कोणत्याही सुनेचं पटेना. खरं तर मुलांचंही पटत नव्हतं, पण माझ्यासाठी ते पटवून घेत होते. पण पुढे कठीण झालं तेव्हा काहीतरी कारण काढून मुलं वेगळी झाली. स्वतंत्र घर थाटली त्यांनी. ह्यांच्यामध्ये मात्र काहीही बदल झालेला नव्हता, कारण तयारच नव्हते ना ते. आता मी शेवटी आईच. कधीतरी मुलाकडे सुनेकडे जावंसं वाटेल, मग मी एकटीच त्यांच्याकडे जाऊन येत असे. पण यांना ते अजिबात आवडत नसे. आल्यानंतर सतत धुसफूस चाले. मुलांबद्दल चकार शब्दाने विचारणार नाही, अगदी नातवंडांबद्दलही नाही. आणि मी जाऊन आल्याबद्दल माझ्यावर राग काढायचा. जेवणं मनासारखं झालं नाही तर ताट उचलून भिरकावून द्यायचे. बापरे, असं करायचे ते? मी थोडीशी घाबरलेली. असंच काहीसं झालं. मुलांकडे जाऊन आल्याबद्दल चिडले. मला म्हणाले, या घरात राहायचं असेल तर मी म्हणेन तसंच झालं पाहिजे. मुलांकडे जाणं येणं बंद करा, नाहीतर तिकडेच राहा. मीही चिडले. त्यांना म्हणाले, मी काय म्हणून तिकडे राहू? माझं हक्काचं घर येथे असताना मी तिकडे राहायला का म्हणून जाऊ?
तुमचं कुठलं हक्काचं घर? हे घर माझं आहे. असेल हिंमत तर मिळवून दाखवा पैसा, मग म्हणा माझं घर. त्यांचं हे बोलणं मात्र मला फार लागलं. त्या रात्री मी झोपू शकले नाही. मनात खूप विचार येत होता. वाटत होतं स्त्रीने घरात मरमर मरायचं, सगळ्यांचं करायचं, पाहायचं आणि शेवटी हेच ऐकायचं का? तिच्या कष्टाला काही महत्त्वच नाही का? पैसा मिळवून आणला म्हणजेच सगळं झालं का? बाहेर कष्ट केले तर मीही मिळवू शकेन पैसा. मग मी ठरवलं की आता मात्र खरंच जायचं, हे घर सोडून जायचं. पण दुसरा प्रश्नही समोर ठाकला, जायचं तरी कुठे आणि काम तरी काय करणार घरकामाशिवाय? आणि त्यावेळी अचानक त्या बाईंची आठवण झाली. ती बाई पूर्वी तुमच्याकडे कामाला होती. तुमची सगळी माहिती तिनेच दिलीच होती. अशीच बाजारात एक दोनदा भेटली होती आणि तिची माझी चांगली ओळख झाली होती. बोलता बोलता तिनेच सांगितलं होतं, ह्या घरची माणसं खूप चांगली आहेत, खूप चांगलं वागवतात, चांगलं बघतात म्हणून. जोशी काकू ना? हो, त्या पण खूप छान होत्या. छान स्वयंपाक करायच्या. फक्त पोळ्या खूप जाडजाड करायच्या. त्यांना त्यांच्या घरच्या लोकांनी कोकणात पाठवलं आणि त्यांनी काम सोडलं. मला एकदम जोशी काकू आणि त्यांच्या जाड जाड पोळ्यांची आठवण झाली. आजी मात्र आपल्या त्या रात्रीच्या आठवणीतच होत्या. पुढे त्या सांगू लागल्या, एक दोन दिवस विचार केला आणि हिंमत करून तिसऱ्या दिवशी सामान घेऊन घरातून बाहेर पडले. यांनी एका शब्दानेही विचारलं नाही कुठे जातेस म्हणून. उलट दरवाजा संपूर्ण उघडला आणि मी बाहेर पडताच खाडकन बंद केला. क्षणभर जीवाचं पाणी पाणी झालं होतं. पुढचं काही ठरलं नव्हतं आणि मी घर सोडलं होतं. येथे तुमच्याकडे यायचं ठरवलं होतं, पण निश्चित आश्रय मिळेल याची खात्री नव्हती. पण मी ठरवलं होतं, नाहीच झालं तर जवळच्या धर्मशाळेत राहायचं. एक रात्र काढली मी तिथे आणि नंतर इकडे आले. तुझ्या दादांनी मात्र माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ठेवून घेतलं. खूप बरं वाटलं मला. आजी, पण आतापर्यंत तुमच्या घरून कोणी कधी चौकशी पण केली नाही. मी जिथे नकोशी झाले होते तिथे माझी चौकशी कोण करेल? पण मग आजोबांचं कसं काय? त्यांना कोण बघत असेल आता? क्षणभर आजी गांगरल्या. त्यांच्या डोळ्यात एकदम पाणी तरळलं. पण लगेच स्वतःला सावरून घेत त्या म्हणाल्या, माझी गरज असती तर आतापर्यंत शोध घेत आले असते. महिना होऊन गेला येथे येऊन, आलंय का कोणी? चल जाऊ दे, झोप आता, 12 वाजायला आलेत. कशाला काळजी करायची? तुम्ही माझे रक्ताचे नसला तरी आता माझेच नाहीत का? तुमच्या आधाराने राहीन मी. त्या रात्री आजी बहुतेक झोपल्या नसाव्यात. सकाळी उठल्यावर त्यांचे डोळे सुजल्यासारखे, रडल्यासारखे वाटत होते. चेहरा उतरलेला होता. मला सारखं अपराधी वाटत होतं. आपण त्यांना नको होतं ते विचारायला की काय असं वाटत होतं. एक दोनदा मी त्यांच्याशी बोलायला गेले, पण दरवेळी घरातलं कुणीतरी तेवढ्यात तेथे आलं. त्यांच्यासमोर विचारणं कसंतरीच वाटत होतं. रविवार असल्यामुळे सगळेच घरी होते. मी शेवटी काही विचारण्याचा विचार सोडूनच दिला. दादांना मात्र काहीतरी शंका आली होती. रात्री केव्हा तरी त्यांनी आमचं बोलणं ऐकलं असावं. मला बोलावून त्यांनी सगळं विचारून घेतलं. रात्री आवाज कोणाचे येत आहेत अशी त्यांना शंका आल्यामुळे ते उठले होते आणि आम्ही दोघी बोलत होतो हे त्यांना कळलं होतं. शिवाय सकाळी आजींचा सुजलेला चेहरा, डोळे पाहून त्यांना कल्पना आली होती. मला वाटलं होतं ते मला रागवतील, पण ते न रागवता मला म्हणाले, तू फार चांगलं काम केलंस. मला मात्र मी चांगलं काय केलं याचा उलगडा झालाच नाही. घरात रविवारचा काहीतरी चांगल्या जेवणाचा बेत चालला होता. खमंग मस्त वास स्वयंपाकघरात दरवळत होता. थोड्याच वेळात आईची आजीची हाक आली, चला जेवायला. आम्ही सगळेच टेबलाशी गेलो. आम्ही जेवायला सुरुवात करणारच होतो इतक्यात बेल वाजली. मी दाराकडे धावले. तोवर दादांनी दार उघडलं. दारात कोट, टोपी, धोतर चढवलेले, हातात काठी, डोळ्यावर चष्मा असलेले एक वृद्ध गृहस्थ उभे होते. दादांनी विचारलं, कोण आपण? काय पाहिजे आपल्याला? आपण ओळखत नाही एकमेकांना, पण काही कामासाठी आलोय मी. माझं नाव विनायक कुलकर्णी. मी येथे जवळच राहतो. माझी पत्नी घर सोडून गेली होती. ती आपल्याकडे राहते असं मला कळलं. ती मला भेटू शकते का? दादांच्या लक्षात आलं. त्यांनी मला आजीला बोलवायला सांगितलं. तोवर दादांनी त्यांना घरात घेतलं. दिवाणखान्यात बसवलं. आजींना तुम्हाला कोणीतरी भेटायला आलं आहे असं सांगताच त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं. येथे आपल्याला कोण भेटायला येऊ शकेल? त्यांना प्रश्न पडला, कारण त्या येथे आमच्याकडे आल्या आहेत, येथेच राहतात हे त्यांच्या घराच्या कोणालाच माहिती नव्हतं. त्या दबकतच दिवाणखान्यात आल्या आणि आपल्या यजमानांना पाहताच क्षणभर थबकल्या. काय बोलावं त्यांना सुचत नव्हतं. दादा मात्र एकदम उठले. म्हणाले, मी आत जातो, तुम्ही दोघं बोला. आजी म्हणाल्या, नाही दादा, थांबा, तुमच्या समक्षच बोलायचं आहे. पण त्यापुढे काही बोलण्याआधीच कुलकर्णी आजोबा म्हणाले, अगं किती शोधलं तुला, किती ठिकाणं पालथी घातली. येथे जवळ तर घर आहे, एकदाही येऊन सांगावंसं वाटलं नाही तुला. परवा शेजारच्यांनी तुला येथे पाहिलं बाहेर भाजी घेताना आणि मला सांगितलं. तुम्ही म्हणाला होतात ना की असेल हिंमत तर करून दाखव, मिळवून दाखव. हो, मान्य आहे मला, चुकलो मी. झालं गेलं विसरून जा. खूप आबाळ होतंय गं माझी. तू किती किती करत होतीस, किती झिजत होतीस हे तू गेल्यावर कळलं. पदोपदी तुझी आठवण येऊ लागली. मी तुला नको ते बोललो हे खरं, पण चल आता तू घरी चल.
तुम्ही आता म्हणतात, पण 2 दिवसानंतर पुन्हा तेच होणार नाही याची काय खात्री? नाही, तसं होणार नाही. या महिन्याभरात डोळे उघडलेत माझे. माझ्या चुका माझ्या ध्यानी आल्यात. आजींना आता काय निर्णय घ्यावा सुचतच नव्हतं. त्या विचित्र कोंडीत सापडल्या होत्या. इथून एकदम तोडून जायचंही तिला धीर होत नव्हता. पण आजोबांसाठीही त्यांना वाईट वाटत होतं, ते कळत होतं. मग दादांनीच एकदम पुढाकार घेतला. बाई, तुम्ही आता त्यांचं ऐकावं असं वाटतं. महिन्याभरात तुम्ही आम्हाला खूप लळा लावलात, खूप प्रेम दिलत, आमच्या घरातल्याच झालात. पण आमच्यापेक्षा त्यांना या वयात तुमची जास्त गरज आहे. येथे मुलांनी तुम्हाला आजीच मानलं आहे. माझं घर तुम्हाला नेहमीच उघडं राहील. पण तशी वेळ आता येणार नाही. आणि येऊ नये. तुम्ही आम्हाला भेटायला केव्हाही येऊ शकता. चला, आता असं करा, येथेच जेवा आणि दोघंही बरोबर जा. हो, नाही करत आजोबा जेवायला बसले. खूप दिवसांनी बायकोच्या हातचं जेवण आजोबा मनसोक्त जेवले. दादांनी नंतर आजींसाठी एक साडी आणली आणि महिन्याची कमाई म्हणून पैसेही दिले. त्या घेईनात तेव्हा दादा म्हणाले, ही घेतलीच पाहिजे. त्याशिवाय तुम्ही कमाई केलीत हे कसं कळणार? हे घ्यायचेच. तुम्हीही कमवू शकता याची साक्ष उदाहरण आहे हे. Anamika आजींच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. दादांचं म्हणणं मान्य करून त्या आपल्या यजमानांबरोबर घराची वाट चालू लागल्या. मधून मधून मागे वळून त्या पाहत होत्या. त्या चालल्या म्हणून मला वाईट वाटत होतं. तसंच त्यांचं घर त्यांना मिळालं म्हणून आनंदही होत होता. माझा चेहरा पाहून दादा म्हणाले, पहा, असं असायला हवं माणसानं. या वयातही आजींची हिंमत दांडगी होती. घराबाहेर पडताना त्यांना मन किती घट्ट करावं लागलं असेल, विचार कर. दांडगी जिद्द असल्याशिवाय हे सर्व होत नाही. त्या जिद्दीवरच मनुष्य आयुष्यात उभा राहतो. आजी परत गेली तेही नवरा बोलवायला आला तेव्हाच. खरंच मोठी हिमतीची व धडाडीची बाई आहे ही. काय मग मित्रांनो, कशी वाटली ही Anamika आजीची कहाणी? आवडली ना? अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.